नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर या होत्या शिवसेना उबाठा गटाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व शैक्षणिक साहित्य वाटप. शिवसेना उबाठा गट शाखा प्रभाग क्रमांक सतरा बिर्ला कॉलेज शाखा प्रमुख विजय गांगण यांच्या वतीने परिसरातील दहावी व बारावी परीक्षामध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा तसेच शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप.
कार्यक्रमाचे आयोजन सह्याद्रीनगर येथील जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट अल्पेश भोईर, महिला जिल्हा संघटक रेखा कंटे, शहर प्रमुख बाळा परब, सुजाता धारवडकर, लता चव्हाण, उपविभाग प्रमुख विवेक विचारे, प्रभाकर सुर्वे, विठोबा गावडे, अनंता घाडगे, गणेश नाईक, बबलू कांबळे, दास जाधव, लक्ष्मण सुपे, सौरभ आरोटे, लता चव्हाण यांच्यासह आदी उपस्थित होते. तसेच विशेष सत्कार खेळाडू अनुराधा मोरे, चारुदत्त काळे यांचा करण्यात आला. तसेच उपस्थित पाहुणे यांचा सन्मान शाखा प्रमुख विजय गांगण यांनी केला. पत्रकार विलास भोईर.
शाखेच्या माध्यमातून स्वर्गीय बाळासाहेब यांना जी प्रेरित शाखा असते त्या शाखेच्या माध्यमातून जर कुठलं काम केलं पाहिजे तर हे विजय गांगण साहेबांनी आज दाखवून दिलेलं आहे. कारण की शिवसेना ही ज्या तत्वावरती निर्माण झाली ते तत्व आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि साहेब आमचा आम्हा आपल्या आम्हाला आपला खूप अभिमान आहे की आपण त्या तत्वाला आज पाळलात आणि पाळत आहात आणि याच्या पुढे देखील पाळाल. मुलांनो, हो मुलांनो, आपल्याला देखील सगळ्यांना एक सूचना आहे, एक विनंती आहे. घरी गेल्यानंतर जेवताना मोबाईल घ्यायचा नाही, चांगला घरी गेल्यानंतर अभ्यास करायचा. आपल्याला आज गांगण दादांकडून जी काही भेटवस्तू अभ्यास का अभ्यासासाठी मिळणार आहेत त्याचा आपण सदुपयोग करून चांगले मार्क परीक्षेमध्ये मिळवाल अशी सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.